तर ऑपरेशन सिंदूर म्हणजे मीडियासाठी केलेला तमाशा आहे असं वक्तव्य प्रणिती शिंदेंनी केलं होतं. तर प्रणिती शिंदे यांनी
इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ?
ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं याचा अर्थ जे सव्वीस आमचे
सैन्याचा आणि पहलगाम हल्ल्यातील मृतांचा अपमान केल्याची टीका फडणवीसांनी केली.
ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था. कोई नहीं बता रहा कि
भारतीय त्या ठिकाणी मारले गेले त्यांचा अपमान करण्यासारखा आहे, त्यांच्या परिवाराचा अपमान करण्यासारखा आहे. ज्या आमच्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचं संपूर्ण टेरर नेटवर्क पूर्णपणे उद्ध्वस्त केलं त्या सेनेचा अपमान करण्यासारखा आहे.
महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.